या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products Shahada.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त पूर्ण देशभरात सर्व पोलीस ठाणे अंतर्गत एकता दौड Run For Unity आयोजित करण्यात येत आहे. माझी सर्व नंदुरबार शहर व परिसराचे नागरिकांना आवाहन आहे, आपण सर्व 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता नेहरू चौक येथे येऊन एकता दौड रन फॉर युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंद करा व राष्ट्रीय एकता व अखंडतेचा एक उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.